मी गणेश पर्वाची खूप खूप शुभेच्छा देतो हा गणेशोत्सव सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्याचा जाओ आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त होवो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेस पासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाईज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आप आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे ते आपले विघ्न हारत आहेत त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरव समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवत अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूं श्री गणपति ये विघ्न हरता है वे सभी के विघ्नों को हरे हमारे देश के सामने प्रदेश के सामने जन जन के सामने जो विघ्न है उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे ऐसी मैं उनसे प्रार्थना करता हूं और बड़े हर्षोल्लास के साथ आम्ही पर्व को मनाए और मनाते समय कानून व्यवस्था का बी ध्यान रखे ऐसी सबसे प्रार्थना करतो दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेशोत्सव होतोय यंदा गर्दी ही सगळ्या ठिकाणी जास्त शासनाची तयारी कशी असते मुळामध्ये गर्दी खूप मोठ्या आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जी काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी दिलेले आहेत मंडळांसोबत ते एसओपी की नाही या संदर्भात चर्चा केलेली आहे रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे लोक येतात ऑपरेशन नंतर जी काही वंद एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन्स यात घेतले घेतल्या स्वदेशीचा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळत आहे तुम्ही ज्या पद्धतीने अपील आपल्या प्रधानमंत्री मोदी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचसोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखिल आपल्याला पाहायला मिळतंय ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट जो अपील की थी ऑपरेशन सिंदूर के बाद की स्वदेशी लेकर आए और खास करके टैरिफ के, के बाद तो प्रधानमंत्री ने कहा था ज्यादा ज्यादा संख्या में तो भारत में चीजें बने और भारत से ये उसका असर कितना दिख देखिए आज मुंबई और महाराष्ट्र में गणेशोत्सवों में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है भले ही अमेरिका ने टैरिफ लाद दिया हो लेकिन हमारे भारतीय बाजार को कितने स्ट्रॉन्ग नजर आते हैं महाराष्ट्र किस तरह से नजर आता है, पुर्याँ है। देखिए जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते खुलते हैं हमारी नजर भी पहनी होती है हमारी नजर भी विस्तृत होती है इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस चुनौती को अवसर के रूप में इस्तेमाल करेंगे यही प्रधानमंत्री जी ने कहा तो ठाकरे हे आज एकत्र येताना दिसत आहेत गणेश उत्सव आहेत दोघाही भाऊ एकत्र आहेत निवडणुकीच्या दृष्टीने देखील कुठंतरी पाऊल मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत ते एकत्रितच राहावेत अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना एखाद्या दिवशी राजकारण सोडून द्या आज विघ्नहर्त्याचं बोलू आपण काय राजकारण आहे आम्ही असं ठरवलं आहे की वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉररूम उघडली आहे शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं इज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातनं आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत आपले ज्या उत्पादन आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार आहोत दिलं जात वर बीचवर बोलू आणि आपल्याला आपलं कल्चर आपली संस्कृती याला संवर्धन तर करायचंय पण त्याबरोबर पर्यावरण ही जायला पाहिजे त्याची दे देखरेख पण व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्रित चाडू मातीचे गणपती घरी आणणं किंवा पॉन्ड जे असतात इको फ्रेंडली त्यात विसर्जन करणं

तो इसके लिए बापा से क्या प्रार्थना करना चाहेंगे तो कर तो। बापा से क्या प्रार्थना करना चाहेंगे देश में और राज्य में घुसपैठियों की संख्या कम है, मैं बस यही बोलूंगी कि बापा का मत हाजिर हो गया है महाराष्ट्र हर इंसान इसे सेलिब्रेट कर रहा है और हमारी संस्कृति एक तरीके से अगले जनरेशन तक पहुँचा रहा है और साथ में पर्यावरण की देखरेख करना जरूरी है और दूसरी सेफ्टी जरूरी है और उसके लिए आप